पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अठरा, ओळी क्रमांक आठशे एकेचाळीस. ते गा क्षमा पांडवा गुंजेत पाचवा स्वरा माझी स्वहावा पंचम जैसा आणि वाकडेने ओघेसी गंगा वाहे उजूची जैसी कापटी वळला उसी गोडी जैसी तसा विषम आहे जीवा लागी उत्सकारू बरवा ते अर्धोगा सहावा जेथींचा गुण.
आमचं झाड जमिनीत उगवत तुझं बेस उगवलं पुढं वापरला तर उगवत नाही बघ.
आणि पाने प्रयत्ने माळे अकंदचे झाडामुळे परिते आगवेची फळे जाणे जेवे तसे शास्त्राचार्य तेने ईश्वरोची एकू पावने हे पुढे जे का जाणणे ते येत ज्ञान ते गा कर्मी जे
तुमच्याकडे तुमचं उघड आहे. वाण घेऊन जाईल
हम्म.
तत्वागुण होये आणि विज्ञाने पाहे यमरूप
वाण घेऊन जाईल.
हम्म, त्याच्यात येत आहे.
तरी सत्वशुद्धीचे वेळे शास्त्रे का ध्यान बळे
हा,
त्याच्यात येत आहे आपलं.
ईश्वर तत्वाचे मिळे निष्कम बुद्धे हे
काय येते?
एक मुळे ठेवायचं होता.
विज्ञान बरवे मुरत्न जेत आठवे आणि अस्तित्व
काय
मुळूची मुळे ठेवायचा कुत्रा बांधायचं एक.
जाणावे नववा गुण पै राजमुद्रा लिया प्रजा भजे
कुठं आणतो ते?
त्यांच्या शेजारी त्या दिवशी त्या गोडाऊनला बघू आता आणतो.
बलतया ते शास्त्रे स्वीकारलिया मार्ग मात्रा ते. आज जे का मानणे ते आस्तिके मी म्हणे तो नववा गुण जेणे कर्म ते साच.
कर्नाटक.
एवं नव्हे क्षमाधिक गुण जेत निर्दोष ते कर्मजान स्वाभाविक ब्राह्मणाचे तो नवगुण रत्नकारू या नवरत्नाचा हारू न पीडितले दिन करू प्रकाशू जैसा.
ते नाही का आता
नाना चांपा चौपाळी पूजिला चंद्रचंद्रिका धवळला का चंद्रुनिजे चर्चिला सौरभ्य जेवे ते गुण गुण टिकलग लेणे ब्राह्मणाचे अव्यंग
ती कुठं लावताय?
काय
काहीच न संधी अंग ब्राह्मणाचे.
ती ना
आता उचिते जे क्षत्रिया ते कर्म धनंजया सांगू प्रज्ञेची बरोबरी.
जालूचं पोरग आहे.
शौर्य तेजो धृतिर्दाक्ष्यं योद्धेचापपलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजं. तरी भानु हा तेजे नापेक्षी जेवी विरजे कासे न पाहिजे जावळिया तेथे स्वयं जो जीवे लाठू सा वा ये विन उद्भटू ते ऐश्वर्य का जेत श्रेष्ठू पहिला गुण. आणि सूर्याचे प्रतापे कोडी नक्षत्र हारपे ना तो तरी न लोपे सचंद्र इतिही तसेने आपुले प्रौढी गुणे जगाया विस्मयो देणे आपण तरी न क्षोभणे काहीसे नाही. ते प्रागल्भ्य रूप तेजा जे कर्मे गुण दुजा आणि धीरतो तिजा जेथींचा गुण. वरी पडले आकाश बुद्धीचे डोळे मानस झाकीना ते परियस धैर्य जेथे. आणि पाणी हो का बलते तुके प्रति जनवने पद्म फाके का आकाश उंची अंजिके आवडे तया ते ते विविध अवस्था पात्र्या जनवने पार्था प्रज्ञा फळतया अर्था वेझ देणे जे ते दाक्षत्व गा चोख जे चौथा गुण देख आणि झुंज अलौकिक तो पाचवा गुण.
आदित्याची झाडे सदा सन्मुख सूर्याकडे देवी समोर शत्रू पुढे होणे जे का. माहेवणे प्रयत्नेसे चुकविजे सैस जैसे विकुपाटीने दिजे तैसे समरांगणे. हा क्षत्रियाचे आचारे पाचवा गुणेंद्रो अवधारे चौपुरुषार्था तिशिरे भक्ती जैसे. आणि झालेने फुले फळे शक्यासी मोकळे का उदार परिमळे पद्मा करू. नाना आवडीचे ने मापे चांदीने भलते ने घेपे पुढीलांचे ने संकल्पे तसे जे देणे. ते ओमका दान जे सहावे गुणरत्न आणि ज्ञाने एकायतन होणे जे का. पोषणे अवयव आपुले कर विजती मानविले ते पाने लोभविले जग जे भोगणे. तयानाम ईश्वर भावो जो सर्व सामर्थ्याचा ठावो तो गुणा माझे रावो सातवा जेथ. तसे जे शौर्याधिकी ही सात गुण विशेखी अलंकृत सप्तरुखी आकाश जैसे तसे सप्तगुणे विचित्र कर्म जे जगे पवित्र ते सजान क्षात्र क्षत्रियाचे. नाना क्षत्रिय नव्हे नरू तो सतो सोनयाचा मेरो म्हणून गुण स्वर्ग आधारू साताया. ना तरी सप्तगुणार्णवे परिवारली बरवे हे क्रिया नव्हे पृथ्वी भोगी तसे तो. का गुणांचे साताई ओघे हे क्रिया ते गंगा जगे तया महोदधीचे अंगे विलसे जैसे. परी हे बहु असो देख शौर्यादी गुणात्मक कर्मगा नैसर्गिक क्षेत्र जातीसे. आता वशाचे जाती उचित जे महामती ते एकेका निवृत्ती क्रिया सांगो. कृषी गौरक्ष वाणिज्यम वैश्वकर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. तरी भूमी बीज नांगरू या भांडवलाचा आधारू घेऊन लाभू अपारू मिळवणे जे. किंबहुना ऋषीजीने गोदने राखुनी वर्तने का समहरणीची विकणे महर्घी वस्तू. येतो लाची पांडवा वशाते कर्माचा मेळावा हा वैश्यजाती स्वभावा तुला दान. आणि वैश्य क्षत्रिय ब्राह्मण हे द्विजन्मे तिन्ही वर्ण याचे शुश्रूषण ते शूद्रकर्म. पै द्विजे सेव परवते धावणे नाही शूद्राते एवं चतुर्नोचित्ते दाविली व कर्मे. स्वयं स्वे कर्म न्यभिरतः संसिद्धिः लभते नर स्वकर्म निहतं सिद्धिः यथा विदंतित्रचनो. आता येची विचक्षणा वेगळा आलिया वर्णा उचित से करणा शब्दाधिक नाते जळद च्युता पाण्या उचित सरिता सरितेसे पंडुसोता सिंधू उचितो. तसे वर्णाश्रम वशे जे करणे आले असे गोरे अंग जैसे गोरेपणा तया स्वभाव विहिता कर्मा शस्त्राचने मुखे वीरोत्तमा प्रवृत्ता वया लागी प्रमा आढळकी जे. पै आपुलेची रत्न तिथे झेपे पारखी याचे हाते तसे स्वकर्म आपवते शास्त्रे करावे. जसे दिठी असे आपुलिया ठाई परिदीपे विन भोग नाही मार्गुण लहाता काही पाय असता होय.
म्हणून ज्ञाती वशे साचारू सहज असे जो अधिकारू तो आपलिया शास्त्रे गोचरू आपण कीजे. मग घरीचाची ठेवा जीवे डोळ्या दावी देवा तरी घेता काय पांडवा आढळू असे. तैसे स्वभावे भाग आले परिशास्त्रे खरे केले ते जो आपले आचरे गा. परी आळसू सांडुने फळ काम दवडोने अंगे जीवे मांडुने ते तिची भरो. ओघे पडिले पाणी नेने अनाने वाहने तसा जाय आचरणे व्यवस्थावने. औरना जो या परे ते विहित कर्म स्वयं करे तो मोक्षाच्या येलद्वारे पैठा होय. जे अकरणा आणि निषद्धा न त्याची काही संबंधा म्हणून भावा विरुद्धा मुकला तो. आणि काम्य कर्माकडे न परतेची जे कोडे हे चंदनाचे खोडे न लेची तो. यर नित्य कर्म तव फळत्यागे विचिले सर्व म्हणून मोक्षाची जीव ठाकूल आहे. ऐसे शुभाशुभी संसारे सांडिला तो अवधारे वैराग्य मोक्षाद्वारे उभा ठाके. जे सकळ भाग्याची सीमा मोक्ष लाभाची जे प्रमा नाना कर्म मार्गश्रमा शेवटू जेथ. मोक्षफळे दिदली ओल जे सुकृत तरुचे फुल ते वैरागी ठेवी पाऊल भवरू जैसा. पै आत्मज्ञान सुदिनाचा वाधावा सांगतया अरुणाचा उदय तो वैराग्याचा ठाव पावे. किंबहुना आत्मज्ञान जेणे हाता ये निधान ते वैरागी दिव्यांजन जीवेले तो. इसी मोक्षाची योग्यता सिद्धी जाय तया पंडुसुता अनुसरणे विहिता कर्मयया. हे विहित कर्म पांडवा आपला अनन्य ओलावा आणि हेची परमसेवा मज सर्वात्मकाची. पै आगवाची भोगेसी पतिव्रता किडे प्रियसी की तयाची नामे जैसी तपे तिया केले. का बाळका एकी माये वाचून जिने काय आहे म्हणून सेविजी की तो होये पाटाचा धर्मो. नाना पाणी म्हणून मासा गंगा न सांडिता जैसा सर्व तीर्थ सहवासा वरपडा झाला. तसे आपल्या विहिता उपाय असे न विसंबिता इसा की जे की जगन्नाथा आभारूप पडे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण आद्य क्रमांक अठरा ओळी क्रमांक आठशे एकेचाळीस ते ओळी क्रमांक नऊशे दहा पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.